Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या मे चोवीस रोजीच्या भागात प्रेक्षकांना एक रोमांचक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दीपकने नंदिनीला किडनॅप करून एका खोलीत बांधून ठेवले आहे आणि तिच्या गळ्याला फास लावला आहे. दीपक नंदिनीला धमकावतो, तू माझी नाही झालीस ना, आता तू कोणाचीच होऊ शकणार नाही. तुला जो पण वाचवायला येईल त्याच्या हातून तुझा मृत्यू होईल. कारण ही फास अशा पद्धतीने बांधली आहे, जो कोणी दरवाजा उघडेल तेव्हा तुला फास बसेल. तेवढ्यात जीवा नंदिनीला वाचवण्यासाठी येतो. जीवा दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न करतो, तो दाराला धक्के देतो. हे पाहून नंदिनी खूप घाबरते. आता जीवा नंदिनीला या संकटातून कसे बाहेर काढेल हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.